पोकळ नोंद म्हणजे नेमकं काय? एखाद्या खरेदीखताची पोकळ नोंद असू शकते का? एखाद्या खरेदीखताची पोकळ नोंद रद्द होऊ शकते का? आणि अशी पोकळ नोंद जर रद्द झाली तर पुढे काय करायचं? या आणि अशा महत्त्वाच्या प्रश्नांची आज आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. सगळ्यात पहिले एक लक्षात घेतलं पाहिजे की पोकळ नोंद हा महसुली दप्तराबाबत वापरला जाणारा एक अत्यंत महत्त्वाचा शब्द आहे. आता पोकळ नोंद किंवा पोकळ नोंदीच्या तरतुदी असा कुठलाही भाग कोणत्याही कायद्यात नाही, किमान माझ्या तरी तो वाचण्यात किंवा बघण्यात आलेला नाही. मग पोकळ नोंद म्हणजे नक्की काय? तर महसूल अभिलेखातली कोणतीही नोंद जेव्हा कायदेशीर दृष्ट्या किंवा इतर दृष्ट्या निरर्थक असते, शून्य असते, पण ती कायम असते, त्याला पोकळ नोंद असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ, एखाद्या माणसाचं एखाद्या सातबारावर नाव आहे, पण त्या माणसाचं जर निधन झालं असेल तर त्याचं त्या सातबारावर कायम असलेलं नाव हे पोकळ आहे. किंवा एखाद्या व्यक्तीने एखादी मालमत्ता विकली असेल, त्याचं खरेदीखत करून दिलं असेल, पण त्या खरेदीखताची नोंद अजून महसूल अभिलेखावर न झाल्यामुळे जुन्याच मालकाचं जर नाव कायम होत असेल तर ती पोकळ नोंद आहे. म्हणजे थोडक्यात काय, सातबारावर जी नोंद आहे पण ज्या नोंदीला तसा व्यावहारिक किंवा कायदेशीर दृष्टीने काहीही अर्थ नाहीये अशी नोंद असेल त्याला पोकळ नोंद असं म्हणतात. मग आता खरेदीखताची पोकळ नोंद कशी होऊ शकते किंवा खरेदीखताची पोकळ नोंद झाली तर काय करायचं, हे आपण नीट आणि बारकाईने समजून घेतलं पाहिजे. कारण या संदर्भातली एक 7-8 प्रकरणं माझ्यापर्यंत आली आणि या प्रकरणांचं एकंदर गांभीर्य लक्षात घेऊन याची माहिती सर्वसामान्य लोकांना असणं गरजेचं आहे हे मला प्रामाणिकपणे वाटलं. आता खरेदीखताची पोकळ नोंद कशी होऊ शकते याचं एक अगदी साधं उदाहरण आपण बघूया. एखाद्या जमीन मालकाने त्याच्या जमिनीचं खरेदीखत करून दिलं, पण त्या खरेदीखताची महसूल अभिलेखामध्ये कधी नोंदच करण्यात आली नाही आणि त्याचा फायदा म्हणा किंवा गैरफायदा घेऊन त्याच मालकाने अजून एक खरेदीखत करून दिलं तर, आणि त्या दुसऱ्या खरेदीखताची नोंद बाकी महसुली अभिलेखात करण्यात आली, तसा फेरफार झाला, सातबारावर अंमल आला, सगळं झालं. पण जर आपण कायदेशीर दृष्टीने विचार केला तर पहिलं खरेदीखत ज्या दिवशी झालं, ज्या क्षणी त्याची नोंदणी झाली, ज्या क्षणी ते कायद्याने अस्तित्वात आलं, त्याच क्षणी त्या मालमत्तेच्या मालकीचं हस्तांतरण झालेलं आहे. आता त्या हस्तांतरणाची महसूल अभिलेखामध्ये नोंद असणं किंवा नसणं हे तसं बिनमहत्वाचं किंवा गौण आहे. पण आपल्याकडे व्यावहारिक जो सगळा व्यवहार चालतो किंवा व्यावहारिक जी परिस्थिती आहे, जी अवस्था आहे, जी व्यवस्था आहे, त्यामध्ये असं बरेचदा होतं की खरेदीखत तर केलं जातं पण त्याची नोंद करायची राहून जाते आणि मग त्याच्यामधनं अजून एक पुढचं खरेदीखत केलं जातं पण त्याची मात्र नोंद होते, जसं या उदाहरणामध्ये झालं होतं. मग अशा वेळेला कायद्याच्या दृष्टिकोनातनं जर आपण बघायला गेलं तर दुसऱ्या खरेदीखताची महसूल अभिलेखामध्ये जी नोंद झालेली आहे ती तशी गैर, बेकायदेशीर किंवा पोकळच ठरते.
कारण दुसरं खरेदीखत ज्या व्यक्तीने केलेलं आहे त्या व्यक्तीने पहिलं खरेदीखत केलेलं असल्यामुळे त्याच्याकडे कायद्याने त्या मालमत्तेची मालकी शिल्लकच नाहीये. आणि जर त्याच्याकडे कोणतीही मालकी नसताना त्याने जर एखादा व्यवहार किंवा करार केला असेल तर तो शून्य ठरतो किंवा निरर्थक ठरतो. आणि म्हणूनच असं जर खरेदीखत कोणतं होत असेल आणि त्याची नोंद जर महसूल अभिलेखामध्ये असेल आणि त्याला जर आव्हान दिलं गेलं तर अशा आव्हानामध्ये दुसऱ्या खरेदीखताची नोंद रद्द होऊ शकते, ते पोकळ ठरू शकतं. आता याच्यात काही वेळेला तुमच्या मनात असा प्रश्न उद्भवला असेल की मी नेहमी सांगतो की महसुली न्यायालय आणि दिवाणी न्यायालय या दोघांचे अधिकार वेगळे आहेत. नोंदणीकृत कराराबाबत जे काही करायचं ते दिवाणी न्यायालयाने करणं अपेक्षित आहे, हे पूर्णतः सत्य आहे. पण जर आपण व्यावहारिक दृष्टिकोनातून विचार केला तर एखादं खरेदीखत सरळ सरळ गैर किंवा बेकायदेशीर असेल, सरळ सरळ एखाद्या कायद्याचं उल्लंघन करणारं, एखाद्याची फसवणूक करणारं किंवा गैरफायदा घेऊन केलेलं दिसत असेल तर अशा अपवादात्मक वेळेला त्या खरेदी खताची महसूल अभिलेखातली नोंद रद्द करण्याचे आदेश महसुली अधिकारी आणि महसुली न्यायालयांद्वारे दिले जातात, हे सत्य आहे. मग आता प्रश्न असा येतो की ज्याचं समजा एखाद्याचं दुसरं खरेदीखत आहे, त्याला आव्हान मिळालं आणि त्याची नोंद पोकळ ठरून रद्द झाली तर मग पुढे नक्की करायचं काय? आता अशा वेळेला आपल्या मनामध्ये द्विधास्थिती निश्चितपणे निर्माण होते की आपण या निकालाविरुद्ध वरती अपिलात जायचं का दिवाणी न्यायालयात जायचं. तर आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की पहिलं खरेदीखत असताना त्याच मालकाने दुसरं खरेदीखत केलं या मुख्य कारणास्तव जर तुमचं खरेदीखत रद्द झालं असेल आणि तसा खरेदीखत नाही, खरेदीखताची नोंद जर रद्द झाली असेल, तसा महसुली न्यायालयाचा आदेश असेल तर त्या आदेशाला अपील करावं किंवा त्या अपिलात आपल्याला यश यावं ही शक्यता अत्यंत कमी आहे. कारण कायदेशीर मुद्दा यातला असा आहे की पहिलं खरेदीखत ज्या दिवशी अस्तित्वात आलं त्याच दिवशी त्या जागेची मालकी हस्तांतरित झाली आहे, त्यामुळे त्या जुन्या मालकांनी त्याच्यानंतर केलेली सगळी खरेदी खतं ही शून्य किंवा निरर्थक ठरतात आणि त्याची नोंद पोकळ ठरते. मग अशा वेळेला करायचं काय, तर ज्या खरेदी खतामुळे तुमची नोंद रद्द ठरलेली आहे त्याला तुम्हाला आव्हान देणं शक्य आहे का, त्यामध्ये काही त्रुटी आहेत का, ते आपण दिवाणी न्यायालयाकडनं रद्द करून घेऊ शकतो का, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार झाला पाहिजे. म्हणजे तुमचं लक्ष केंद्रित जे करायचंय ते तुमच्या आधी जे खरेदी खत झालंय, जे कधी अभिलेखावर आलंच नाही, त्याला आपण धक्का देऊ शकतो का, त्याला आपण पराभूत करू शकतो का, ह्यावर सगळं तुमचं लक्ष केंद्रित पाहिजे. त्याच्याऐवजी जर तुम्ही तुमच्या खरेदी खताच्या पूर्ततेकरता किंवा महसुली अधिकारी आणि न्यायालयाने जो निकाल दिला त्याच्या विरोधात असं जर अपील करत बसलात तर करायला काही हरकत नाही, पण त्याच्यात यश येण्याची शक्यता ही अत्यंत कमी आहे.
बरं, अशा वेळेला जेव्हा आधीचं खरेदीखत असतं आणि दुसरं खरेदीखत होतं आणि त्याला आव्हान द्यायची वेळ येते, तेव्हा आपल्याला त्या खरेदीखताची माहिती नक्की कधी मिळाली, माहिती मिळाल्यापासून आपण दावा मुदतीत दाखल करतोय का, आपल्याकडे अजून मुदत शिल्लक आहे का, या सगळ्या गोष्टींचा सुद्धा विचार झाला पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टींबाबत तुम्ही तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांच्याकडनं मार्गदर्शन घ्या आणि त्याच्यानंतरच पुढची कारवाई करा. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की या गोष्टी जर टाळायच्या असतील तर काय करायचं? अजूनही सर्वसाधारणपणे जे खरेदी विक्रीचे व्यवहार होतात, विशेषतः जमिनींचे खरेदी विक्रीचे जे व्यवहार होतात, ते फक्त आणि फक्त महसुली अभिलेख बघून केले जातात. पण याच्याच बरोबरीने तुम्ही जर त्या मालमत्तेसंदर्भात झालेल्या नोंदणीकृत कराराचा शोध, म्हणजे ज्याला इंग्लिशमध्ये सर्च असं म्हणतात, ते जर स्थानिक नोंदणी कार्यालयामध्ये घेतलं तर त्यातनं या मालमत्तेसंदर्भात काही नोंदणीकृत करार झालेले आहेत का, असतील तर ते कधी झालेत, कोणाचे झालेत, त्यांचं स्वरूप काय आहे, या सगळ्याची माहिती मिळू शकते. त्याबद्दल तुम्ही तुम्हाला जो जमीन विकतोय त्या माणसाकडनं त्याचं स्पष्टीकरण मागू शकता आणि जर ते स्पष्टीकरण तुम्हाला पटलं नाही तर तुम्ही तो व्यवहार रद्द करू शकता किंवा सोडून देऊ शकता. पण हे सगळं करण्याकरता आपलं खरेदीखत होण्याच्या आधी आपण ही चौकशी केली तर आणि तरच त्याचा उपयोग आहे. एकदा का तुमचं खरेदीखत झालं की त्याच्यानंतर चौकशी करून काही उपयोग नाही. त्याच्यानंतर प्राप्त परिस्थितीत आपल्याला लढायला काही मुद्दा आहे का, आपल्या प्रकरणात काही गुणवत्ता आहे का, आणि मग आपण लढायचं तर नक्की कसं लढायचं याचाच विचार करणं आपल्या हातात उरतं. ते प्रत्येक प्रकरणाबाबत, प्रत्येक प्रकरणाची वस्तुस्थिती, गुणवत्ता याच्यावर अवलंबून असतं. त्यामुळे याबाबत तुम्ही तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांची मदत घेऊ शकता. गरज पडली तर माझ्याशी संपर्क करू शकता. माझ्या ऑफिसचा व्हॉट्सअप क्रमांक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. पोकळ नोंद आणि खरेदीखत या दोन्ही गोष्टींची थोडक्यात माहिती देणारा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.